शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये आणि इथं खत आपण मिसळलं आहे. तर खतामध्ये आपण काय मिसळलं, तर सर्वात महत्त्वाचं खत आहे हे आहे DAP 2 पोते. आणि DAPमध्ये आपण इथं 1 एकरला इथं 4 गोणी कशाचे दांडी नमक टाकलेलं आहे खतामध्ये. सोबत आपण वर्टिको टाकला आहे, ज्याला आपण वरटाको म्हणतो, ते टाकलं आहे 2.5-2.5 किलोचे 2 कट्टे. अशा प्रकारे खतामध्ये DAP mix केलं आहे, बाकी काही टाकलं नाही, कारण याच्यामुळे होमणी वगैरे येत नाही, दोन्हीमुळे मिठामुळं पण वाळवी येत नाही, वरटाकामुळं पण येत नाही, अशा प्रकारे केलं आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, आपण थोडं सूर्यफूल पण टाकलेलं आहे. आणि आपल्या इथं खताचं जे नियोजन आहे तर हे सर्व छिद्र खताचे चालू आहेत, जे जास्तीचे आहेत ते कमी केले आणि जिथं आपल्याला 1.5-1.5 फुटाचे आहेत छिद्र, ते छिद्र आपण इथं बंद केले आहे. इथे चालू आहे, हे बंद, हे एक्स्ट्रा आहे, हे चालू, हे बंद, अशा प्रकारे आपण एक आड एक केलेलं आहे. तर आता इथं बघू शकता आपण पूर्ण आपण 3 चालू केले, 3 बंद केले, एक्स्ट्रा आहे ते बंद पहिलेच आहेत आणि खताचे जे आहेत एक्स्ट्रा आहे ते बंद आहेत, आपण इथं बघू शकता. तर आता फणं जे आहेत तर फणं किती आहेत, तर फणं आहेत आपले 1, हे बंद 2 नंबरचा, 3 नंबर चालू, 4 नंबर बंद, 5 नंबर चालू, 6 नंबर बंद. आणि सेटिंग आपण इथं 40 किलो करायची, म्हणजे 20 किलो एकरी पडलं पाहिजे. जर तुम्हाला 25 किलो टाकायचं असेल तर 50 किलो सेटिंग करा, 25 किलो पडते, कारण सेटिंगवर सगळं असते. निमे फणं बंद असल्यामुळं निमे बियाणं बंद पडते, म्हणजे कमी पडते. तर अशा प्रकारे आपल्या इथे व्यवस्थापन केलेलं आहे. तर आता खताचं जे व्यवस्थापन आहे हे आपण इथं केलेलं आहे. आता बियाण्याला बीज प्रक्रिया आपण कालच केली. आणि खत जे आहे तर खत बघू शकता आपण, हे आहे DAP बघू शकता आपण 1846. तर आता आपण इथं मिक्स केलेलं आहे मिठाचे पोते पुढे 1-1 किलोची आणि वर टिकू अशा प्रकारे. तर खत आपलं टाकणं चालू आहे, अशा प्रकारे खत भरायचं आहे आपल्याला. आणि हे क्षेत्र जे आहे आपलं हे 1.25 एकर क्षेत्र आहे आणि या 1.25 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं तूर घेतली नव्हती आपण, फक्त या 1.25 एकर क्षेत्रामध्ये तूर घेतली आहे आपण वरच्या, आणि खालच्या 1.25 एकरमध्ये आपण काहीही घेतलेलं नाही, फक्त कोरं सोयाबीन होतं बेडवर. आणि याच्यात होतं सिलेक्शन बलदेव 47 सुपर, तर ते आपल्याला 36 क्विंटल 2 एकरमध्ये झालेलं आहे, अर्धा एकर तूर आहे, अशा प्रकारे उत्पादन झालेलं आहे. आणि 12-12 फुटावर आपल्याला इथं तुरीची ओळ आहे आणि तूरच्या मध्ये 2-2 बेड 4-4 फुटाचे आणि तूर एका एका बेडवर, असे आपण इथं नियोजन केलं होतं. आतमध्ये सोयाबीन काढलेलं आहे, साफसफाई झाली पूर्ण, तणनाशक मारून वगैरे, आणि तुरीचं व्यवस्थापन एकदम जबरदस्त झालेलं आहे. आता फक्त आपण हरभरा इथं पेरणी चालू आहे, तर हरभरा घ्यायला आपण इथं 3 फुटावर.
आणि व्हरायटी नवीन आहे सिलेक्शन आणि तिची पेरणी चालू आहे. आणि URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं याला कुठल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रस किंवा कुठल्याही प्रकारचं इतर अन्नद्रव्य हे खतामध्ये द्यायची गरज नाही. फक्त आपण खतामध्ये काय दिलं तर 2 गोण्या DAP टाकले आपण आणि तिथे एकही गोणीच जमली असती, पण हे 2 गोण्या याच्यासाठी की फट्यामध्ये पण आपल्याला खत द्यायचं आहे आणि पुन्हा पुन्हा खत देणं होत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे, मिठाचे दांडी नमक 4 पुडे आणि वरटाकोचे घेतले आहेत 2 पुडे. तर अशा प्रकारे आपण इथं उपयोग घेतलेला आहे त्याचा, कारण मिठामुळं वळंबा ज्याला म्हणतो आपण वाळवी येत नाही, हरभऱ्याच्या मुळ्या कुजवत नाही. आणि दुसरी गोष्ट हुमणीचा प्रॉब्लेम जो आहे तो पण मिठामुळे कव्हर होतो आणि आपण त्यातमुळे मिक्स जे केलं तर ते वर टाकू गेलं, त्याच्यामुळेसुद्धा हुमणीचा प्रॉब्लेम संपून जातो. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण इथं केलेलं आहे. तर आता खताची सेटिंग चालू आहे आपली आली. खत आपल्याला परिपूर्ण 2 पोती पाडायचे आहे, पडलं तर ठीक, नाही तर आपण इथं उरलेलं खत जे आहे ते आपल्याला इथं टाकता पण येते, जमिनीवर फेकून देता येते. आपल्या शेतात टाकायचं, का लोकांच्या टाकायचं नाही, त्यामुळं आपल्याला शेतामध्ये फेकूनसुद्धा देता येते. तर अशा प्रकारे खताचा डबा भरणं चालू आहे. आणि त्यासोबतच आपण सूर्यफूल बोलायला आहे एका कंपनीचं, ते सूर्यफूलसुद्धा आपल्याला याच्यात वापरायचं आहे. आणि ते यासाठी की हरभऱ्याला मर वगैरे लागू नये म्हणून. आणि याच्यावर झाडावर पक्षी बसतात आणि ते झाड छोटं असताना पक्षी बसतात, नंतर झाड मोठं झालं सूर्यफुलाचं त्याच्यावर पुन्हा फांद्यावर पक्षी बसतात, असं बसत बसत जातात आणि ते आळ्या वेचून खातात हरभऱ्यावरच्या. त्यासाठी आपल्याला सूर्यफुलाचा उपयोग घ्यायचा आहे. आणि आपली व्हरायटी ही URUB प्रक्रियेत असल्यामुळं हरभऱ्याची नवीन सिलेक्शन व्हरायटी आहे यावर्षी. तर या व्हरायटीला बीज प्रक्रिया आपण साफ पावडर आणि लांबडा केलेला आहे. आणि आता या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्या प्रकारचं फवारणीमध्ये इतर अन्नद्रव्य द्यायची गरज नाही फुलापासून, फक्त इमामेक्टिनच फवारायचं. बाकी त्यात बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत 1919, 05234 काही टाकायचं नाही. फक्त सुरुवातीच्याच फवारण्या क्लोरोपायरिफॉस M45, दुसरी फवारणी परफेक्ट सुपर साफ पावडर, बस. नंतर कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य, टॉनिक वगैरे, फुलं काढायचं औषधी काही टाकायचं नाही. URUB प्रक्रियेमध्ये सर्व दिलेलं आहे, त्यामुळं काही टाकायची गरज नाही. फक्त आता आपल्याला हे बियाणं टाकायचं, त्यात सूर्यफूल थोडं मिक्स करायचं आणि आपल्याला पेरणी करायची. आणि पेरणीची प्रक्रिया आपली चालू झाली आहे. खतं सर्व डबे पॅक केले आहेत आपण, थोडंसं राहिलं खत, ओके झाला आपला कारभार. इथं सूर्यफूल आपल्याला थोडंसं मिक्स करायचं आहे. हां, टाकून दे त्याच्यात. हां, बस झालं, ओके. आता सूर्यफूल टाकलेलं आहे आपण. तर बी टाकणं चालू आहे आपलं अशा प्रकारे डब्यामध्ये पेरणी यंत्राच्या. आणि सेटिंग पण लावणं चालू आहे बियाण्याची. सूर्यफूल टाकणं चालू आहे थोडं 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 अशा प्रकारे. जाऊ दे काटा पण तिकडं. हां बस, शाबास, ओके. तर आता इथं बी टाकणं चालू आहे. बियाणं परिपूर्ण टाकलेलं आहे आणि आता लेवल करणं चालू आहे. पेरणीला सुरुवात झाली आहे अशा प्रकारे. पलीकड घ्या, पलीकड. अशा प्रकारे सुरुवात झाली आहे आणि पेरणीला सुरुवात झाली आहे आपली. हरभरा सिलेक्शन आहे, यावर्षी नवीन व्हरायटी आहे. URUB प्रक्रियायुक्त आहे, त्याच्यामुळे कुठल्याही अन्नद्रव्य वगैरे आगाऊचा खर्च द्यायची गरज नाही. तर हे 3-3 फुटावर पेरणं चालू आहे.